पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या श्री निळकंठेश्वर पॅनलनं पहिल्याच फेरीत दमदार यश मिळवलं. ब वर्ग गटातून अजित पवार यांनी एक्क्याण्णव मते मिळवून विजय स्पष्ट विजय मिळवला. त्यांच्या विरोधात भालचंद्र देवकते यांना केवळ दहा मते मिळाली. या निवडणुकीत बॅलेट पेपरवर मतदान झाल्यामुळे मतमोजणीची प्रक्रिया तुलनेत संथ गतीनं सुरू आहे. त्यामुळे इतर संचालक गटांचे संपूर्ण निकाल येण्यास थोडा अधिक वेळ लागणार आहे. प्रशासनाकडून मतमोजणी काटेकोरपणे सुरू असून प्रत्येक टप्प्याचे निकाल हळूहळू जाहीर केले जात आहेत. एकूण नव्वद उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून चार प्रमुख पॅनल आहेत. अजित पवार हे निळकंठेश्वर पॅनल, चंद्रराव आणि रंजन तावरे हे सहकार बचाव शेतकरी पॅनल, बळीराजा पॅनल हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, कष्टकरी शेतकरी समिती पॅनल तसेच अनेक अपक्ष उमेदवार रिंगणात आहेत. माळेगाव उच्चांकी ऊसदर देणारा कारखाना आहे, त्याचं भलं करण्याची धमक केवळ माझ्यात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सहकार क्षेत्रातील अनुभवी नेते अजित पवार यांनी या कारखान्याच्या व्यवस्थापनात पारदर्शकता, शाश्वतता आणि ऊस दर टिकवून ठेवण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळं संपूर्ण राज्याचं लक्ष या निवडणुकीच्या निकालावर लागलेलं आहे.